मी पाऊस आहे. हो, तोच पाऊस ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहता, कधी कधी त्याला शिव्याही देता, पण ज्याच्याशिवाय तुमचं जीवनच अशक्य आहे. आज मीच माझी कहाणी, माझी आत्मकथा तुम्हाला सांगणार आहे. माझा जन्म समुद्राच्या अथांग पाण्यातून होतो. उन्हाच्या तप्त किरणांमुळं पाण्याची वाफ होते, आकाशात जाते आणि ढगांच्या रूपाने जमा होते. जसजसे ढग दाट होतात, तसतसे मी पृथ्वीवर यायची तयारी करतो. कधी मी गडगडाट करतो, विजा चमकवतो, तर कधी शांतपणे अलगद पृथ्वीवर बरसतो. मी येतो तेव्हा शुष्क मातीचा सुगंध हवेत दरवळतो. शेतकऱ्याचे डोळे आनंदाने चमकतात, रानं फुलतात, पिकं डोलतात आणि नद्या, तलाव पुन्हा जिवंत होतात. मी येतो तेव्हा केवळ पृथ्वीच नव्हे, तर मनही ओलावतात. माझं अस्तित्व फक्त पाणी नसून तो एक आश्वासक अनुभव आहे. लहान मुलं माझ्यात खेळतात आणि आनंदाने माझ्यात भिजतात. कवी, लेखक, चित्रकार यांना मी प्रेरणा देतो. माझ्यावर शेकडो कविता, गाणी, गोष्टी लिहिल्या गेल्या आणि आजही लिहिल्या जातात. पण माझं रूप नेहमीच सुखकारक असतं असं नाही. जेव्हा मी वेळेवर येत नाही, तेव्हा दुष्काळ पडतो, शेती कोरडी राहते आणि माणसाचं जीवन अडचणीत येतं. आणि कधी कधी इतका कोसळतो की पूर येतात, गावं पाण्याखाली जातात आणि लोकांना घरं गमवावी लागतात. या दोन्ही टोकांच्या घटनांमुळे मी स्वतः अस्वस्थ होतो. पण खरं सांगायचं तर या सगळ्यामागे माणसानेच केलेली कृती आहे. जंगले नष्ट केली, नदीचे प्रवाह बदलले, हवामानाचा समतोल बिघडवला. त्यामुळे मी कधी उशिरा येतो, तर कधी अतिप्रमाणात. हवामान बदल हे माझ्या आयुष्याचे आजचे सर्वात मोठे संकट आहे. माझी विनंती आहे, निसर्गाशी मैत्री ठेवा, झाडं लावा, पाण्याचा अपव्यय थांबवा आणि पर्यावरण जपा. मी कायम तुमच्यासोबत आहे, पण मला योग्य मार्गाने स्वागत करा. शेवटी एवढंच सांगेल, तुमच्यासाठी, तुमच्या जीवनासाठी मला समजून घ्या, जपा आणि माझ्याशी सुसंवाद ठेवा. कारण मी आहे तर जीवन आहे.